नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, सगळ्याच्याच मनामध्ये चालू असेल की आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आपण फॉर्म भरलेला आहे, पण याचे पैसे कधी मिळणार आहे? तर सविस्तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आपल्याला याची सर्व माहिती भेटणार आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण जर फॉर्म भरलेला असेल आणि आपला फॉर्म जर सक्सेसफुल झालेला असेल तर अर्थमंत्री अजित पवार यांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना त्यांनी असं सांगितलं की पंधरा ऑगस्टपर्यंत पैसे महिलेच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि याची चौदा ऑगस्टपर्यंत सर्व पूर्ण प्रक्रिया पूर्ण होणार आहे आणि त्यापुढेही पंधरा सप्टेंबरपासून महिलेच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार सुरुवात होणार आहे. त्यामुळे असे सुद्धा सांगितण्यात आले आहे, जरी आपण फॉर्म ऑगस्टच्या एकतीस ऑगस्टपर्यंत जरी आपण फॉर्म भरलेला असेल तरीसुद्धा आपण एक जुलैपासून तर एकतीस ऑगस्टपर्यंत जे काही आपले पैसे जमा झालेले आहे ते तीन हजार रुपये तु सुद्धा तुम्हाला एकदाच दिले जाणार आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता आणि जर तुम्हाला अशा प्रकारे महिलेच्या खात्यावरती पंधरा ऑगस्टपर्यंत पैसे जमा होणार आहे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा.